हा हॅलो, नमस्कार सगळ्यांना, तुमचं सगळ्यांचं परत एकदा स्वागत आहे Vaibhu chi duniya या यूट्यूब चॅनलमध्ये. गाईज welcome back again, खूप दिवसानंतर welcome back तुमचं. तर सगळ्यात आधी तुम्हाला सगळ्यांना मकर संक्रांतीच्या हार्दिक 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 शुभेच्छा. तिळगुळ तुम्हाला मी देतेच, त्यामुळे मी तुम्हाला आणि आपल्यात बोलतात तिळगुळ घ्या गोड गोड बोला, आमचा तिल सांडू नका, आमच्याशी भांडू नका. तर ते सेम तुम्हाला पण मी विश करते मकर संक्रांतीच्या हार्दिक शुभेच्छा. तर आज आपण म्हणजे बोलतात का मकर संक्रांतीला ब्लॅक घालायचं असतं, त्यामुळे मी ब्लॅक घातलेला आहे, टॉप घातला आहे, मी टॉप ब्लॅक घातलेला आहे, ब्लॅक घालतात त्यामुळे मी रील्स पण शूट मी रील्स मी रील्स पण शूट मी रील्स पण शूट करायला पाहिजे होती, पण मला तेवढा टाईम नाही भेटत आहे आणि माझं तेवढं डोकं चालत नाही, मी काय करू काय नाही.
मी पण ब्लॅक घालणार आहे. ते बाई एक काम करते का, मी इस्त्री आणून देतो, इस्त्री करशील का?
माझं जर डोकं चाललं असतं तर मी एवढ्याला खूप काय काय टाकलं असतं आणि टाकायला मला टाईम पण नाही भेटत ते. रोज उठून ऑफिसला जा, ऑफिसला या. आणि तुम्ही माझं आधी बघितलं असेल इथे काहीतरी म्हणजे झालेलं, तर सेम इथे पण होत चाललेलं आहे बघा. डिफरंट समजतो लगेच, इकडे सुधारे ना इकडे नाही. तर आता मी रेडी वगैरे झाले, टिफिन वगैरे बनवून झाला आणि माझा भाऊ आहे जो तुम्ही इंस्टाग्रामवर जाऊन चेक केलं असेल, चिनू रायडर ना भाऊ,
Chinu rider twenty one, Chinu rider twenty one.
twenty हां, तर माझ्या भावाची इंस्टाग्राम I D आहे चिनू रायडर ट्वेंटी वन. तर तो त्याच्याच मागे लागलेला आहे रील एडिट करायची नादात आणि टाईम झालेला आहे. मला आज लेट होते गाईज, मला तो तर लेट झालेलाच आहे पण मला लेट होतं आहे, त्यामुळे मी घाई करते पण तो का ऐकत नाही. तर आता मी विचार तर करते आणि तुम्हाला सगळ्यांना मी माझ्याकडून तिळगुळ घ्या, सगळ्यांनी खा तिळगुळ. तर आता मी थोडेसे माझे केस बांधायचे आहेत, पहिले आधी व्लॉग स्टार्ट करते, त्याची सगळ्यांशी भेटते आणि त्यानंतर मी बाकीची तयारी करेन. मला कपडेसुद्धा सुकत टाकायचे आहेत, मला काढायचे आहेत आधी. बघा आमचा गार्डन एरिया मी तुम्हाला दाखवते परत एकदा खूप दिवसानंतर. बघा आमची सोसायटी, इकडं सगळं हिरवं हिरवं होतं ते सगळं काढून टाकलेलं आहे आता, कारण गवतच झालेलं. मी तर अर्धी अजून सोसायटी फिरलेली पण नाही आमची गाईस. आणि या उन्हामुळे बघा कसं होतं आहे. आज ऊन आलेलं आहे आणि इकडचा पाईप तुटला आहे, म्हणून बालदी लावले बघा, काय उपयोग तर नाही बालदी लावून, तरी पण लावले. तर फायनली मी निघालेली आहे घरातून, लेट तर झालं आहे पण जाऊ द्या.
आणि गाईज तसंच आम्हाला मला लेट झालेलं ऑफिसला जायला आणि त्याचप्रमाणे इकडे काहीतरी एक प्रॉब्लेम झालेला आहे. तो बघा तुम्ही, हे बघा, हिचं डायरेक्ट टायरच टायरच पंक्चर झालेला आहे.
अरे पण नेला निघलास, पण तू एक सांग, ऐक ना, ते टायरवाल्याला विचार ना, माझा टायर अख्खा खपला.
बघा, हे बघा, टायर is puncture.
हा
आणि इथं उभी आहे. आता बघू काय करतो भाऊ.
रिमोट
मला खूप लेट झालेला आहे,
रिमोट करून नाही पाहिजे. टायर अख्खा संपला टायर, विचार कर.
मला ऑलरेडी लेट झालं आहे. आणि त्यात हे असं सं संक्रांतीच्या दिवशीच टायर पंक्चर.
तो पंचर पंचरच नाही बनत. अरे लय महाग आहे ना, साडेचार हजार बोलला.
तर ट्यूबलेस आहे पण आता हवा थोडी पण नाही, तर डबल शीट तर आम्ही जाऊच नाही शकत.
विचार कर, साडे अड अडतीसशे अडतीसशे साडेचार असंच आहे ना त्याच रेटला.
थोडीशी तरी हवा असती तर ट्यूबलेस असल्यावर पंक्चरवाल्यापर्यंत जाऊ शकते गाडी, पण त्याच्यामध्ये थोडी पण हवा नाही आहे, पूर्ण बसून गेला आहे तो, त्यामुळे डबल शीट तर जाऊ नाही शकत.
अरे तेच ना, पण ते चांगलं नाही ना निघत, असं आहे लोचा आहे.
बघू भाऊनी त्याच्या मित्राची गाडी मागवली, बघू ती घेऊन तुम्हाला सोडेल आणि नंतर परत येईल. ते गाडीचं काय करायचं आहे ते करेल.
अरे पण तेवढा टाकलं ते दोन टायर आले असते ना तिकडे.
मला खूप लेट होतं आहे ऑफिसला जायला,
काय विचार करून म्हणजे मागाचा विचार होता, कोणी एकदाच टाकेल.
त्यामुळे बघू काय होते.
तर मी आता ऑफिसमधून निघालेली आहे. आज भाऊने माझ्यासोबत, आज मी राहुलसोबत घरी जात होती. मग अंधार होता, त्यामुळे काय एवढं काय शूट नाही केलं. मग ऑफिसमधून घरीच जायचं होतं.
बनवते दोघांपुरती. आज बोल मग मी असं ऐकलं आहे की आजच्या संक्रांतीच्या दिवशी खिचडी खावी माणसाने, म्हणून मी सगळ्या डाळी आणि भाज्या ज्या माझ्याकडे होत्या त्या सगळ्या घेऊन मी आता खिचडी बनवते. तर तुम्ही बघू शकता माझी प्रोसेस चालू आहे इकडे. तर मी सगळं टाकून घेतलं आहे, तर मी आता परतवते. हे बघा, मी सगळं टाकते. विचार केला मी व्लॉगच स्टार्ट नाही केला, पण मी आता तरी मी आली ना लगेच मी जेवणच बनवायला लागली, फक्त खिचडीच बनवायची होती. खिचडी बनवायची होती, मग त्यामुळे विचार केला का आधी पटकन बनवून घेते, नंतर मग बसते मी आरामात. तर मी फ्रेश पण नाही झाली, मी डायरेक्ट जेवणच बनवायला लागली. मला एकदा बसलं का खूप कंटाळा येतो. तर तुम्हाला मागे माझा पसारा पण दिसत असेल. म्हणून मी आता जशी व्लॉगिंग करते तशी व्लॉगिंग न करता मी वेगळी व्लॉगिंग सुरुवात केली असा.
आता पटकन अशी खिचडी होईल आणि मी त्यासोबतच विचार केला आहे बटाटा भजी बनवते थोडीशी दोघांपुरती. तर आता मी ती बटाटा भजी पण बनवते. तरी कोथिंबीर कट करून कोथिंबीर टाकते. सो तुम्हाला मी थोड्याच वेळात भेटते. आणि इकडे माझी अशी फ्लावर मटार वगैरे सगळं टाकून रेडी आहे खिचडी. मी गॅस स्लो होता म्हणून एवढं हे नाही झालेलं. तुम्ही कंटिन्यू राहा व्लॉगमध्ये. तर गाईज माझी तिकडे खिचडी झालेली आहे आणि इकडे मी आता बटाटा भजी बनवायला घेतले. तर मी कॅमेरा चालू करायच्या चक्करमध्ये बटाटा भजी बघा पेटून गेलेली आहे. कॅमेरा चालू काय करणार, मी आता एकटीच कॅमेरामॅन, सगळं मला एकटीलाच बघावं लागतं. त्यामुळे आली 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 हां, मस्त अशी बटाटा भजी झालेली आहे. कांदा भजीच बनवते पण विचार केला जाऊ दे आज बटाटा भजी करते. खिचडी आहे त्यासोबत मस्त अशी बटाटा भजी आणि खिचडी, तेच खाऊ आम्ही दोघं. बटाटे तर झाले पण हा बेसन राहिला आहे, तर ह्या बेसन राहिला आहे तर आता याची मी पोक भजी करून घेते. म्हणून आता मी मराठीत काय बोल मराठीमध्येच मला माहिती आहे, आता हिंदीमध्ये काय बोलतात मला माहीत नाही, तुम्हाला माहीत असेल मराठीवाल्यांना. पण हिंदीचे व्लॉग कोणी बघत का नाही मला ते पण नाही माहीत, कारण माझे मराठी व्लॉग आहेत त्यामुळे. एका हातात कॅमेरा पकडला आहे त्यामुळे थोडंसं मला अडचण होते आणि इथे पडलेलं पण आहे सगळं. It's okay, चलता है सब. मी आता हे डायरेक्ट ह्याच्यात हात धुवून घेते आणि मी डायरेक्ट आता हे त्यात टाकून देते. थांबा एक मिनटं, मी तुमच्याशी बोलते बघा. तर गाईज तुम्हाला मी दाखवलं जेवण वगैरे सगळं झालं आणि जेवण बनवून जेवण सुद्धा झालेलं आहे आमच्या दोघांचं. तर आता टाईम झाला आहे झोपायचा. तर मी विचार केला का व्लॉग एंड करायचा राहून जाईल, त्यामुळे मी पटकन व्लॉग एंड करते आणि झोपून घेते. तर गाईज तुम्हाला मकर संक्रांतीचा व्लॉग आवडला असेल तर please like, share and subscribe the channel. आपण भेटू उद्याच्या व्लॉगमध्ये. Good night everyone, sweet dreams, take care.